राज्यातील तापमानात चढउतार सुरू आहेत. किमान तापमानात पुन्हा वाढ झाल्याने थंडीचा कडाका वाढलाय. राज्यातील काही भागात रविवारी आणि सोमवारी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज हवामान विभागाने दिला. राज्यातील किमान आणि कमाल तापमानात वाढ झाली. राज्यातील बहुतांश भागात किमान तापमान 12 अंशाच्या पुढे होते. कमाल तापमानाचा पाराही चांगलाच वाढलाय. विदर्भ आणि कोकणातील तापमान तुलनेने अधिक होते. अमरावती येथे राज्यातील सर्वाधिक 35.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातील तापमान वाढल्याने फेब्रुवारी महिन्यातच उन्हाच्या झळा जाणवत आहेत. उत्तर भारतातही किमान तापमानात वाढ झाली आहे. पंजाबमधील अमृतसर येथे 6.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर कर्नाटकातील कारवार येथे देशातील सर्वाधिक 37 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. राज्यातील तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता आहे. कोकणातील रायगड जिल्ह्यातील काही भागात रविवारी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज देण्यात आलाय. तर रत्नागिरी जिल्ह्यातील काही भागात शनिवारी आणि रविवारी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज आहे. तसंच Sindhudurg जिल्ह्यात रविवारी काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.